न्याय, समता आणि बंधुता यासाठी जगभरामध्ये ज्या ज्या महामानवांनी आणि महान महिलांनी आपले संपूर्ण आयुष्य केले आणि आयुष्य खर्च केले आणि आपले आयुष्य पणाला लावले, त्या सर्वांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. गांधी स्मारकाचे कुमार सप्तर्षी सर असतील, त्यानंतर अनवर राजन सर असतील आणि इस्लामिक लिटरेचरमध्ये मराठी भाषेमध्ये मोलाचं योगदान देणारी जमात इस्लामी हिंद संस्था असेल आणि समोर उपस्थित असलेले सर्वजण. खरं तर एवढा मोठा मुस्लिम मजमा पहिल्यांदा खिंडीत सापडला आहे मला. सहसा माझं मुस्लिम समाजासमोर असं जास्त बोलणं होत नाही. व्हिडिओ वगैरे या माध्यमातून बऱ्याचशा ठिकाणी माझी व्याख्यानं वगैरे या सगळ्या गोष्टी होत असतात. सरांनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं, जगातला एक ॲक्च्युली कुठलाही धर्मग्रंथ हा कुठल्याही विशिष्ट समाजासाठी नाही आहे. सगळेच धर्मग्रंथ हे सगळ्याच समाजासाठी आहेत. तर सगळ्याच धर्मग्रंथाचा अभ्यास ॲक्च्युली सर्वांनीच केला पाहिजे. आणि माझा व्यक्तिशः म्हणा एक अट्टहास असतो की आपण आपला धर्मग्रंथ हा आपल्या भाषेतून वाचला पाहिजे, आपल्याला जी भाषा समजते. अरबी ही भाषा अल्लाची नाही आहे, सगळ्याच भाषा या अल्लाच्या आहेत, सगळ्याच भाषा या ईश्वराच्या आहेत. जगामध्ये ज्या ज्या काही भाषा आहेत त्या त्या सगळ्या भाषा ईश्वराच्या आहेत. मराठी भाषा देखील ईश्वराची आहे. तर मराठी भाषेमधून म्हणा, हिंदी भाषेमधून म्हणा, तुम्हाला जी भाषा समजते त्या भाषेतून कुराण वाचा. का वाचा कुराण? कारण कुराण वाचल्यानंतर अरबमध्ये काय सामाजिक क्रांती घडली हे समजतं. आणि ते फक्त कुराण वाचूनच समजतं का? तर नाही, पैगंबर साहेबांचं चरित्र देखील वाचा. का वाचा? कारण चरित्रामधून तुम्हाला समजतं की पैगंबर साहेबांच्या उदयाच्या आधी अरबमध्ये काय काय रूढी परंपरा, अंधश्रद्धा होत्या. त्या रूढी परंपरा आणि अंधश्रद्धा जर तुम्हाला समजल्याच नाही तर त्याच्या विरोधामध्ये पैगंबर साहेबांनी काय कशा पद्धतीचा बंड केला, त्या ठिकाणी कशा पद्धतीने सामाजिक क्रांती केली, हे तुम्हाला समजणार कसं? आणि ते माझ्या माहितीप्रमाणे 95% मुस्लिमांना माहीत नाही की पैगंबर साहेबांनी काय सामाजिक क्रांती केली, हदीसमध्ये काय लिहिले, कुराणामध्ये काय लिहिले, आयात नंबर काय लिहिले, हा पण ती आयात कुठल्या परिस्थितीमध्ये आली, त्यावेळी अरबची काय परिस्थिती होती, पैगंबर साहेबांसोबत काय घटना घडली, या सगळ्या गोष्टींवर आपण बोललं पाहिजे. कुमार सप्तर्षी सर, आत्ता मुस्लिमांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो द्वेष आहे तो राष्ट्रीय पातळीवर पसरवला जातोय. आमच्यासारख्यांची खूप तारांबळ होते खरं तर या वातावरणामध्ये. का होते? कारण आम्ही सुधारणावादी विचार मांडणारे लोक आहोत. समाजातल्या अनिष्ट रूढी परंपरा, कालबाह्य ज्या काही गोष्टी आहेत, मागासलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, त्याच्यावर सडाडून प्रहार करणारी आम्ही माणसं आहोत. आणि याच्या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीचा आम्ही मागे पुढे पाहत नाही. अनवर राजन सरांना आमच्या आईसाहेब अरुणा तिवारी देखील पाहतात. तर या सगळ्या गोष्टी होत असताना ज्या पद्धतीने धर्मांधता पसरवली जात आहे हिंदू धर्मीयांमध्ये की यांनी काय केलंय सर की आता आपण पुण्यामध्ये राहतो म्हणून ही भाषा बोलणं सोपी आहे की एखाद्या ठिकाणी समजा ड्रेनेज तुंबलेलं आहे, ठीक आहे, त्या ड्रेनेजचं पाणी रस्ताभर वाहतंय, तर आपण काय करतो जनरली क्षेत्रीय कार्यालयामध्ये फोन लावून सांगतो की हा ड्रेनेज तुंबलाय बाबा, ते ड्रेनेज क्लीन करून घ्या. हिंदुत्ववादी काय करतात, तो ड्रेनेज तुंबलेला आहे ना, आमच्या सोसायटीमध्ये 2 ड्रेनेज तुंबवा आणि ह्यांचा 200 मीटर वाहतो ना आमचा 500 मीटर वाहू द्या, अशा पद्धतीचा कार्यक्रम यांचा आहे. मुस्लिमांमध्ये मागासलेपणा आहे, काही रूढी परंपरा आहे आणि काही प्रमाणामध्ये धर्मांधता पण आहे. मग त्याच्यावर सोल्युशन काय? त्याच्यावर सोल्युशन त्याचं भांडवल बनवून हिंदू धर्मियांना धर्मांध बनवणे हे सोल्युशन आहे का? नाही आहे. त्याच्यावर सोल्युशन हे आहे की मुस्लिम समाजामध्ये जेवढे काही सुधारणावादी लोक आहेत, जे सुधारणावादी विषयावर बोलतात, रूढी परंपरांवर सडाडून बोलतात, त्या लोकांना पुढे आणणं आणि त्या लोकांच्या माध्यमातून जे आहे मुस्लिम समाजाचं प्रबोधन करणं हे काम आहे. आज आपण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सांगतो की <clears throat> आपण जे जे काही कामं करतो, सरांनी जकात शिक्षणासाठी सांगितलं, आपण आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी पण हा उपक्रम राबवतो. बकरी ईदच्या वेळेस जे आहे आपण प्राण्याची कुर्बानी न देता शैक्षणिक कुर्बानी आपण देतो. ते आणि जकात शिक्षणाची हे 2 उपक्रम मिळून साधारण 5000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आपण मदत केलेली आहे आतापर्यंत आणि त्या माध्यमातून 50 लाखापेक्षा जास्त निधी उभा केलेला आहे सर आतापर्यंत आपण. आणि एक एक रुपयाचा हिशोब जो आहे तो रोज सगळ्यांना मिळतो, जे उपक्रमात सामील आहेत त्यांनाही आणि जे उपक्रमात सामील नाहीत त्यांनाही, सर्वांना मिळतो. तर या माध्यमातून जे आहे आपण समाजाला एक नवीन दिशा जी आहे ती देण्याचा प्रयत्न करतो. महिलांचे प्रश्न देखील मांडतो. मला आनंद होत आहे, मी आल्यालाच माझ्या बायकोला बोललो की आज या ठिकाणी महिलांचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये दिसतंय, महिला चांगल्या प्रमाणात सामील होत आहेत. मी त्यांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही महिलांना या ठिकाणी जे आहे ते बोलवलं. का मानतो? आपण 10 ठिकाणी फिरतो, 10 कार्यक्रमांमध्ये जातो आणि त्या 10 कार्यक्रमांमध्ये जाऊन आपली जी मानसिकता आहे बदलते, आपल्याला 4 चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी समजतात. पण त्या 4 चांगल्या आणि वाईट गोष्टी समजल्यानंतर आपण ही अपेक्षा ठेवतो की महिलांना पण त्या गोष्टी कळल्या पाहिजेत. पण त्या कळणार कशा? घरात बसून नाही कळणार. त्यांना पण घराच्या बाहेर आपण आणलं पाहिजे, सामाजिक कार्यक्रमांमध्ये जे आहे ते नेलं पाहिजे, म्हणजे त्यांनाही समजेल की जगामध्ये काय चाललंय आणि आपण काय बोललं पाहिजे. अजूनही महिलांना मशिदीमध्ये प्रवेश मिळत नाहीये, या विषयांवर देखील आपण बोललं पाहिजे. हे बोलणार कधी आपण? एकीकडे आपल्या बाबतीमध्ये धर्मांधता पसरवली जातच आहे, त्याला आपण नाकारू शकत नाही, ते चुकीचंच आहे. आणि मी तर छाती टोकून सांगतो की या ठिकाणी जो तुमच्या समोर माणूस उभा आहे त्या सगळ्या गोष्टींवर सडाडून मी प्रहार करत असतो.
बोल. हॅलो.
कोणी माझ्या मागे उभा राहू दे अथवा नको राहू दे, राज्य पातळीवर देखील जे आहे ते सडाडून प्रहार करतो.
हा,
न्यूजच्या डिबेटमध्ये पण आतापर्यंत सामील झालेलो आहे आणि चांगल्या चांगल्यांचे जे आहे ते तोंड बंद केलेले आहेत.
चालू ठेव, 2 मिनिटं थांब.
त्यामुळं आम्ही हिंदू धर्मियांमधल्या जे काही हिंदू धर्मियांना धर्मांध बनवतात त्यांच्याशी आम्ही कुठल्याही पद्धतीने त्यांच्या मागे उभे नाही. मात्र त्यांच्या मागे उभे नाही याचा अर्थ आपण मुस्लिमांमधल्या रूढी परंपरावादी लोकांच्या, धर्मांध लोकांच्या, कट्टरवादी लोकांच्या मागे आहोत, हा देखील गैरसमज जो आहे तो बाळगण्याची आवश्यकता नाही. आम्ही त्याच्यावर देखील सडाडून प्रहार करूया. तर एवढंच मी सांगतो. आज या ठिकाणी एवढा सुंदर जो काही आहे तो कार्यक्रम घेतला,
आता पुण्यात 5 मस्जिद आहेत की सगळ्या महिलांना नमाज पडायला जागा दिलेली आहे सगळ्यांनी.
चांगली गोष्ट आहे. त्या पाच मशिदींची नावं जी आहेत ती सर तुम्हाला सांगतील.
नाही सर, हा.
त्या मशिदींचा लाभ महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये घ्यावा अशी मी विनंती या ठिकाणी करतो.
पाच मशिदीमध्ये झालंय, अशा शेकडो मशिदींमध्ये हो, अशीच दुवा या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.